घेतो. जाहिरात चाललेली की भाजप सरकारने हे केलं, भाजपने ते केलं, नंतर मग म्हणतात की केंद्र सरकारने केलं, मग मोदी सरकारने केलं. आता मोदी की गॅरंटी अशी तर केंद्र सरकारने केलं म्हटलं तर आम्ही समजू शकतो, तुम्ही केंद्राच्या जाहिरातीच्या बजेटमध्ये करू शकता. पण मोदीची गॅरंटी म्हणता तो एक उमेदवार आहे, तो एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा प्रचार सरकारी पैशाने करणं हे चुकीचं आहे. याबद्दलही आम्ही इलेक्शन कमिशनकडे तक्रार नोंदवणार आहे. आता काय होईल का नाही मला माहिती नाही, परंतु आता व्यक्तिस्तोम किंवा पर्सनॅलिटी कल्ट ज्याला म्हणतात, तर भाजप महत्त्वाचे नाही आहे, भाजपचे नेते महत्त्वाचे नाहीत, आर एस एस महत्त्वाचे नाही, काय नाही, मोदी, फक्त मोदी. म्हणजे हे जे पुतीनच्या रशियामध्ये झालं आणि जे चीनमध्ये शी जिनपिंगनी केलं, त्यांच्या घटनेमध्ये दोन टर्मची एक लिमिट होती, दोन टर्मपेक्षा जास्त कोणाला राष्ट्रपती राहता येणार नाही. पुतीननी तिथली घटना बदलली, शी जिनपिंगनी चीनमधली घटना बदलली आणि तिसऱ्या टर्मला ते झाले झालं. तर अशा दिशेने आपण चाललेलो आहे. त्यापासून लोकांना सावध करून समविचारी लोकांना एकत्र घेऊन पुढे जायचं आहे. त्यांना वाटतं की, अ, राम मंदिरामुळं महिला वर्ग आपल्याकडे मोठ्या प्रमाणात येईल, इन्फ्रास्ट्रक्चरमुळं युवक जे आहेत की काँग्रेसने काय केलं, भाजपने एवढं केलं असं येईल. मला वाटतं की शेतकरी समाज, गरीब, बेरोजगार, दारिद्र्यरेषेखालचे लोक आहेत, त्यांची संघटना आपण जर यशस्वीपणे बांधली तर या सूटबूटवाल्यांना आपण पराभूत करणं फार शक्य आहे. हा आत्मविश्वास आम्हाला आहे. आज इतक्या मोठ्या प्रमाणात संघटना इथे एकत्र आल्या आणि आम्ही आपली मतं मांडली, तर मला विश्वास आहे की आम्हाला यश यामध्ये येईल.
आपण.